आहे काम तुमच्या आशीर्वादामुळे ते आईचा आशीर्वाद आहे.
वडील आणि तुळशी बापू टिळेकडं आपल्या बंगल्याचं उद्घाटन केलं ना.
बरं का, आईंचा आशीर्वाद आहे. कारण नामदेव नामदेव खरं आहे की नाही?
वडील होते हा? मला तिने तुमच्या नाही, आई
आईंचा आशीर्वाद आहे की नाही मला सांग.
आता जे बीडचे एस पी साहेब आहेत,
गेले ना त्यावेळेस लई हे वाटलं काका.
हा.
आता जे बीडचे एस पी साहेब ते आणि हे जे आहेत सोलापूर एस पी साहेब आहेत. म्हणजे आई बस. हां, हे आय जी साहेब आहेत, हे आय जी आहेत, हे आय जी आहेत, हे आय जी आहेत, हे तर सगळेच आय जी
काय मोठा मोठा मान आहे बाबा, फार मोठं काम.
हे पुस्तक विकून खाता खाता
आहेत आता.
तर आमच्या नगरकरच्या लग्नाला तू आला होता, तर
हे जीवन जीवन
हो,
ते अं, कुठले आले होते ते, काय ते पोलीस त्यांचे, कृष्ण प्रकाश, कृष्ण प्रकाश ते आले होते त्यांच्या.
कृष्णप्रकाश साहेब आहेत ना, त्यांचा बी फोटो.
हा.
कृष्ण प्रकाश आहे ना.
हे आय जी आहेत, हे सगळे
अरे बापरे, ह्यांना कधी भेटलं?
अरे अरे ते यांच्या नाद भरे काम आहे.
अनिरुद्ध महाराज ते दो, दोन दिवस सोडलं नाही त्यांनी, घरी नेलं, गो गोशाळेवर नेलं.
हो ना.
त्यांच्या घरी ठेवलं त्यांनी मुक्कामी.
अं, मोठे आहेत ते महाराज, माहिती आहे ना, फार मोठे महाराज.
हो ना, घरी मुक्कामी
हो प्रचंड.
येणार आहेत आपल्या इथं.
हो का?
हो.
मला सांग, मला सांग मी.
नाही का?
अरे मग हा काढू दे ना फोटो, हा तर मेन आहे तुझा फोटो.
हे हे तर काय
ते दिखाव आहे, हा खरा आहे.
नाही नाही नाही, हे हे खरा हे खरा.
काठी कुठे आहे? आहे काठी.
इकडे देखली ना.
हे बघ, हे खरं तुझे लोक आहेत सगळे खरी आहे का नाही?
नाही नाही, त्या का थांबा थांबा, ते ते- ते दाखवते आता.
ज्यांना तू बाहेर काढलं.
ते जो- जन्म आणि हे का
हे हे का, हे नामदेव, हे
अरे वा
कान हा
महादेव,
वा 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 वा
कानगावच्या शेती हा
हा हे
वा.
आणि
महादेव आमचे आणि आमचे बंधू भास्करराव,
हं.
तो आई
माग आई हातात खुरपं धरून धडा धडा शिकवतो.
हा. वडिलांचं कुठे? वडिलांचा वडिलांचा इकडे.
हे
हे काय वर
हा
बाबांचा,
वरती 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 वर वर वर
हा हा,
हे मागून खाताना
पाल वर
बरोबर.
इथं पाल.
हा,
हे हे खरं जीवन इथं.
जीवन.
एक नंबर. थांब, मला आई घेऊ दे फोटो. दोन्ही भावांचं काम जोरात आहे. अख्ख्या भारतभर कीर्ती अं, पसरवली आहे.
हम्म. क- कसं वाटलं
ते फोटो सहित असा घेतो त्यांच्या.
हाताखाली आणि चारशे I P S हाताखाली चारशे.
भारत भारतभर कीर्ती सांगितलं ना मी, भारतभर कीर्ती आहे.
हे विचारणार म्हणून.
चला येऊ का?
हम्म. ये- याचं घेऊन जा.
गाडी गाडी कुठं आली आपली?
हे काय इथं आणल्यात गाडी.
सायकल कोणी टाकली, वीस वर्ष झाड जपले मी सायकल.
तुम्ही तिथं
काका नाही हे अं,
कधी घेतलाय प्लॉट हा?
तुम्ही बसून गेले की त्या
बसून गेली ते. हे आता बनवलं.
हे ब्लॉक बसवले आता.
मला आठवतंय, मला तिकडं आठवतंय.
हा जु- जुनं घर.
हे मंदिर
मंदिर.
हा हा, हे- हो खरंच की बसून गेलो होतो.
इथं बसून गेले की
बरोबर बरोबर बरोबर.
बाबा.
ओके.
हा ए- एकच आहे.
हे काय कर, हा झाड असं कर,
झाडाचा
हा हा
त्यांची झाडाची त्यांना आठवण व्यवस्थित पाठवा.
हम्म.
मी एक झाड बनवून दिलं, त्यांना दाखवलं, म्हणलं काका इथली आठवण पण इथे वीस वर्षांनी परत आली.
काढलं की
आपण लगेच घेऊ.
नाही नाही, आपल्या काकांची आठवण म्हणून अं, हे दिलं आहे की नाही?
या इकडे मनीष आहे, मनी मनीष आहे, तुम्ही घ्या.
हो, जोड जोडी जोडी.
मम्मी.
मम्मी थांब या.
हं.
हे खुर्ची घे.
आणि काकांची आठवण दिली. आता तुमची आठवण दोघांची तिघांची म्हणून नाही, तुमच्या फॅमिलीची आठवण म्हणून तो झाड दिलाय नाही मला परत
हा, द्या. वाचा पण.
हा, ते हे ह्या ह्या त्या
उलट नाही का?
बापू,
आता आता
झाडांनी सुद्धा वर्षभर
कसं आहे गरटन?
महादेव बरं का, आता ते वाढवायची जबाबदारी तुझी आहे ते झाड, आणि त्याची बरीच झाडं करायची आता तू, बरं का?
थांब थांब, सावकाश सावकाश.